Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
रस्त्याच्या मधोमध विजेचे खांब, अपघाताला निमंत्रण. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महावितरणचा हलगर्जीपणा. पोल हटवा अन्यथा रस्त्याचे काम ठप्प करू, शिवसेनेचा इशारा. धुळे शहरात एक अजब प्रकार समोर आलाय. हॉटेल सनन ते साक्री रोड बायपास या मार्गाचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून काम सुरू आहे, पण या रस्त्याच्या मध्यभागी महावितरणाचे विजेचे खांब उभे आहेत आणि ते अपघाताला आमंत्रण देत आहे. रस्त्याच्या मध्यभागी हे विजेचे खांब ठेवल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वाहन चालकांसाठी हा रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा ठरू शकतो. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महावितरण यांच्यात समन्वयाचा अभाव स्पष्ट दिसतोय. एकीकडे रस्त्याचे काम वेगाने सुरू आहे आणि दुसरीकडे या धोकेदायक खांबांकडे कोणाचेच लक्ष नाहीये. या प्रकाराची माहिती मिळताच शिवसेनेने या प्रकाराला जोरदार विरोध केलाय. हे विजेचे पोल हटवा आणि मगच रस्त्याचे काम सुरू ठेवा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करून दणका दिला जाईल, असा इशारा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
की रस्त्याचं काम हे शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे, परंतु जे महावितरण कंपनीचे जे MSCBचे जे पोल आहेत हे सगळे रस्त्यामध्ये आहेत. इथून तुम्ही बायपास पासून तर जेकरे ठाकरेपर्यंत या रस्त्याचं देखील मागे काम झालं होतं, त्याच्या देखील जे पोल होते ते तसेच होते आणि त्याच धर्तीवर सनन हॉटेलपासून आता नवीन रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि याच्यावर हा महावितरण कंपनीचे MSCBचे जे पोल आहे हे तसे त्या तसे आहे. पत्रकार बंधूंना आपण या ठिकाणी बघतात की रस्त्याचं काम करत असताना या रस्त्यांच्या मधोमध हे मोठे मोठे पोल या ठिकाणी आहे. रस्ता पूर्ण होत असताना याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये हे अपघात होतील आणि अपघात झाल्यावर जर जीवितहानी झाली तर याला सार्वजनिक बांधकाम विभाग, वितरण कंपनी आणि ठेकेदार यांची ही पूर्ण जबाबदारी असेल की ज्या पद्धतीने साक्री रोडला काम होत आहे आणि ते रस्त्याचे जे पोल आहे हे जर हटवले नाही तर शिवसेनेसोबत जे साक्री रोडचे जे नागरिक असतील ते देखील भविष्यामध्ये या ठिकाणी या प्रशासनाच्या या अधीक्षक अभियंत्याच्या दालनामध्ये घुसून जाब विचारल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आमची या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने मागणी आहे की तात्काळ हे जे रस्त्यावरचे पोल आहे हे हटवले पाहिजे आणि काम जे आहे हे तात्काळ या ठिकाणी बंद केलं पाहिजे.
यावेळी शिवसेनेचे महानगर प्रमुख संजय वाल्हे, महानगर संघटक प्रवीण वाडलेकर, कल्पेश चव्हाण, संजय कासाळकर, अशफाक खान, शेखर बडगुजर, भटू भोळे, विजय झोटिंगे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.